मी आता आतमध्ये जातोय आणि तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त असा सीन आहे आणि पोरं सगळे आतमध्ये गेले. गुफा केवढी आहे तुम्ही अंदाज पण नाही करू शकत. वरच्या साईडून आपल्याला कातळच दिसतो तो, पण इथे तुम्ही आल्यावर तुम्हाला समजेल की कसं आहे. तर आता मी आतमध्ये जातोय, तिकडे आकाश आतमध्ये जाऊन बसलेला आहे. हे बावा. मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी आता चाललो आहे तिथे शिसरोंडी अशा एका जागेवर. तिथे एक गुफा आहे पुराण म्हणजे जुन्या काळातली. त्या गुफेजवळ मी जातोय आणि हे बघा सगळे आले आहेत माझे मित्र.
आपले मेंबर आले.
तुम्हाला माहिती आहे का रे ती गुफा पण?
नाही, आपलं आता बघू आता.
अरे पण आपल्याला दिसत माहीत कुठं आहे, पण जाणार कुठं पण तू?
इन्फॉर्मेशन गुगलवरनं काढू आता.
गुगलला काही येतच नाही आहे, ते जाऊन चेक करून परत यायला लागेल नाही आपल्याला.
येतो.
पुढे जा.
हा, चेक करून येऊया.
बघूया तिथे.
तर मित्रांनो आम्ही आता पुढे जातोय, बघूया तिथं कोण आहे लोकल.
गुगलच्या लोकलला विचारूया. लोकल असेल तर शेती असते
प्रसादला फोन लाव, प्रसाद येतोय ना, म्हणजे विचार तर येतो काय.
ठीक आहे, बघूया आता पुढे जाऊन कसं काय होतंय.
ए बॉल
आम्हाला अजून काय माहीत नाही, तिथे गेल्यावर बघू आम्ही.
नाही, ते आताच लावलं.
ह्याला
मित्रांनो इथे मी आता पोचलोय आणि तुम्ही बघू शकता जवळपास इथे काय आपल्याला दिसून येत नाही, पण इथे का बॉटल दारूची ठेवलं तर आकाशचा पाय पडला आणि फुटली इथे. हे बघा
आणि हे बघा लागलं.
त्याच्या लागलाय पण पायाला. हे बघा तशी लागली पटकन पायाला. इथं आल्या आल्या एकदम काय विचित्रच झालंय. तर हे आता कुठच्या साईडला जायचं आपल्याला?
विचित्रच आपला.
इधर नीचे.
खाली. तर आता मित्रांनो आम्ही ते खालच्या साईडला जातोय. बघूया पुढे तुम्हाला दाखवतो कसं काय. आम्ही किती 5 जण आहोत. हे बे रिस्की आणायला.
पाच नाही.
तो यायला आला तिथे.
ते बघा तुम्ही बघू शकता माझ्या मागे.
चल, मी ना आम्ही 6 वाजता आलेलो होतो. सुजलला विचार.
अरे तू घाबरतोस कसा रे? घाबरे आहे वाटतं.
ए लाक्या, हे सुजल किती वाजता आलेला रे?
धर.
6, 6:30ला मी इथून
मग
त्याला आलेला.
निघालेला.
अरे पालशेला गेलो होता ना.
आता इथं पोचलेलो आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता इकडे तर तुम्हाला काय पाणी दिसून येत नाही, कारण की वरच्या साईडून जे पाणी यायचा स्रोत आहे ते आता उन्हाळ्यामुळे एकदम सुकलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघितलं असतं तुम्हाला पाणी दिसणार नाही या साईडला. आणि इकडे खालच्या साईडला बघा मित्रांनो, इथून पाण्याची खरी सुरुवात झालेली आहे आणि इथून पाणी आता वाहतंय. हे बघा कसं आहे मित्रांनो, इथून पाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि इथूनच आता पुढे आम्हाला जायचं आहे. तर मित्रांनो मला वाटलं की इथे गुफा आहे, कारण की ही पालं तुम्हाला दिसत आहेत एकदम खाली पाण्याजवळ गेलेत. तर आता आम्ही खाली जातो. इथे मोठ्या मोठ्या दगडी पण आहेत. इथून पाणी उलटे येते मित्रांनो. तो बघा त्या साईडून इकडे या साईडला पाणी येते. म्हणजे आता जाऊन खाली समजेल आपल्याला, कारण की वरतून थोडा भ्रम पण होऊ शकतो. आता मी खाली जातोय, तन्मयाने तिकडे पुढे गेलेत, तर आता मी त्यांच्यासोबत जातोय. इथे आता वाटेन मी खाली जातोय. हे बघा तर मी खाली आलेलो आहे आणि इथे पाण्याची सुरुवात झाली आहे. इथे कोणतरी पाईप पण टाकलेत, कारण की इथं पाणी मित्रांनो 12 महिने असतो वर्षाच्या 12 महिने पाणी असल्यामुळे इथून पाणी घेऊन जातात लोक. काय तुम्ही बघू शकता शेवाळ वगैरे साचले. मस्त एकदम सुंदर एरिया आहे मित्रांनो इथे. तुम्ही जर आलात तर पालशेत साईड किंवा गुहागर साईड आलात तर या साईडला नक्कीच या मित्रांनो. तुम्ही बघून एकदम हैराण व्हाल, एकदम जबरदस्त सीन आहे. तुम्हाला जसं मोबाईलमध्ये दिसेल तसं नाही आहे काय मित्रांनो. जर इकडे आलात तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही हे जागा बघितली तर तुम्ही एकदम मन प्रसन्न होईल तुमचं. एकदम जबरदस्त सीन आहे, जुन्या काळातलं एकदम असं वाटतं आपल्याला. तर इथं साहिल माझ्या मागे आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता. तर पोरं पण आता वरती जातात त्या साईडला.
हॅलो.
आता मी इथे तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो की कसं आहे.
हॅलो.
तर हे बघा मित्रांनो, तर मी इथे जातोय. इथलं मित्रांनो वरतून पाणीचं ते धबधब्याच्या ह्याच्याने पडत असतं, पण आता इथं पाणी हे झालेलं आहे, आटलेलं आहे, दुष्काळ पडला आहे तसं काय.
दुष्काळ पडलाय.
तर इथून मोठा धबधबा पडून तिथं मित्रांनो काय झालं तुम्ही बघू शकता, पाणी येतोय त्याच्यामुळे ते कातळच कट झालेलं आहे एवढा. आणि हे बघा ही केवढी मोठी दगड आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त असं हे दिसतंय आपल्याला.
खाली मासे दाखव.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा कसं काय इथे मासे पण आहेत मित्रांनो छोटे छोटे.
तर मासे बघा किती प्रकारचे आहेत.
तन्मय कुठं जातोयस? तर मित्रांनो तिथे त्यांना गुफा दिसलेली आहे. आता फायनली आम्ही तिथे गुफेजवळ जातोय. तर आकाशला ए बॅटरी घे रे, बॅटरी, डायरेक्ट आतमध्ये जाऊ नकोस. तर मित्रांनो आतमध्ये काय असेल कोणाला काय, कारण की ही जुनी जे आदिवासी जे कोण लोक असायचे ना त्यांची ही गुफा आहे मित्रांनो. तर आता प्राचीन काळातली ही गुफा आहे आणि आता आम्ही तिथे जातोय. इथे मित्रांनो हत्यारं वगैरे पण भेटली होती प्राचीन काळातले. तर इथे आता पोरं आलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता, बाप रे
वाघाची गुफा.
वाघाची गुफा आता <laughs> हे बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर आकाश पण आतमध्ये गेलेला आहे, कसं काय आहे आता बघू. मी आता आतमध्ये जातोय आणि तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त असा सीन आहे आणि पोरं सगळे आतमध्ये गेले. गुफा केवढी आहे तुम्ही अंदाज पण नाही करू शकत. वरच्या साईडून आपल्याला कातळच दिसतो तो, पण इथे तुम्ही आल्यावर तुम्हाला समजेल की कसं आहे. तर आता मी आतमध्ये जातोय तिकडे, आकाश आतमध्ये जाऊन बसलेला आहे. हे बघा आतमध्ये काय असेल आम्हाला पण माहित नाही, पण आता आम्ही जातोय. थोडे घाबरले तर बापरे, हे मेला ना बॅटरी मारा.
हा खाली काय रे आपल्याला खाली हा काय
ते बघा मित्रांनो वेगळाच वास येतोय मित्रांनो इथे.
अरे लाकूड आहे.
हे नक्की ना
ये ये इकडे नको.
तिकडे काय आहे?
अरे ये इकडून ये.
हे थांब बाबा, आतमध्ये जाऊया का नको?
मित्रांनो, इकडे या, बघू शकता तुम्ही.
काय सापाची मॅन बघ. नाही वाटत काय तो इकडे
मेला कपडा आहे.
ए या साईडला मार, ए मागं मार, बॅटरी मार जातात येड्या.
तर मित्रांनो, ही बोर ठिकाणी इथं पण गुफा आहे.
बघितलेस काय? अरे दादू, इकडे ये.
बघितली होय. हे सोरूदा
थांब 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 नको, थांब आकू थांब थांब थांब,
जाऊया जाऊया अर्ध्यावर. फौज आहे.
फौज आहे रे. तर मित्रांनो आतमध्ये आम्हाला जायची काही हिंमत होत नाही, कारण की एकदम जबरदस्त हे आहे आतमध्ये.
दाखव बॅटरी दाखव.
सुजल व्हिडिओ आडवी कर तू, आपल्याला दिसली पाहिजे नीट.
अरे मेल्या, तू इकडे ये माझ्या साईडला.
हा मरे आम्ही आता आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही आतमध्ये वटवाघूळ बघू शकता. एकदम काय असेल काय सांगता नाही येत आहे. आणि आतमध्ये जाणार तर ही कोणाशी पाडलेली नाही ना वाटतं, काय आपोआप पडले काय?
हा, आपोआप पडले.
नाही.
आपोआप नॅचरल ब्युटी.
नॅचरल.
आणि ते बाबा कुठे गेले?
तू चंडिकेच्या मंदिरात गेला आकू? चंडिकेच्या मंदिरात?
होय.
इथं ह्या साईडला
जरा लाव.
तिथे गुफा आहे.
तन्मय
तिकडे ये, तिकडे उभा राहण्यासारखं आहे काय?
हाय,
मग चल तिकडे त्या गुफेत जाऊया.
उभा राहण्यासारखं म्हणजे तसा ना, ती तिथं पडली त्या ह्याच्याजवळ बाहेर. ए इथं दाखव जरा, ते एंड असं मला वाटतं.
इथे एंड आहे.
आतमध्ये जाऊया का नको जाऊया?
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गव्हाट वगैरे जाम आहेत, पण आतमध्ये
अर्ध्यात जाऊन परत येऊया चल.
हातात दगड घे, हातात दगड घे, सगळ्यांनी दगड घे हातात.
घेतलेले.
घेतलं बॅटरी. हे बॅटरीचा एक डिम कर, एक दोनच काड्या आहेत.
ए मोबाईलची बॅटरी
मोबाईलच्या बॅटरी पण चालू करा मित्रांनो.
आम्ही आता आतल्या साईडला आलेलो आहे आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे वटवाघळं मित्रांनो जाम आहेत, घाबरवतात आम्हाला. तर हे असं झालेलं आहे आणि इथून तुम्ही वर बघू शकता आतल्या साईडला काय असं काय सीन आहे. आणि आतमध्ये मित्रांनो वेगवेगळे असे हे पडलेले आहेत, रस्ते पडलेले आहेत. नेमकं जायचं कुठे आम्हाला काही कळत नाही. आणि आता मी हे मित्रांनो दगड घेतला ना हातात, आकाश काय बसलास तर चल इथनं, तर आपल्याला नेल कोण.
दगड घे रे दगड.
तर मित्रांनो असं बघा, तुम्ही आतमध्ये बघू शकता, एकदम खतरनाक आहे.
आटले आता.
हे बघा, सगळे म्हणतात आतमध्ये जायचं का नाही, जायचं का नाही. आता काय करतोय आता बघूया आम्ही काय करायचं ते.
अरे होय,
आतमध्ये वास वेगळाच येतोय रे, एकदम कसं तरी विचित्रच वास येतोय.
वास म्हणजे असं.
ओली माती.
ओले त्याच्यामुळे काय पडणार नाही ना आतमध्ये जाऊन दरवाजे बंद व्हायचे सगळे.
ते जातोय आतमध्ये.
तर मी मोठी बॅटरी घेऊन आलो मित्रांनो. ये ये थांबा.
आधी तर दगड मारा त्या वटवाघळातून बाहेर येऊ दे.
नाही हे तन्मय, ह्या कोपऱ्यात दगड मार नाही इथं. हा इथं काहीतरी हा आत, हा इथं दगड मार जरा.
त्यांना काय हे करू नका तुम्ही.
लावले ना ते.
अरे मग आपण आतमध्ये गेल्यावर ते उडणारच.
अजून मार, अजून मार.
आता बाहेर येतील बघ.
नाही, बाहेर नाही ना ते.
काहीतरी हाय.
तोच मी म्हणतोय ते पोकळ आहे हा. मार दगड परत. तो बघ, तो बघ तिथं. ह्याचा अजून एक रस्ता आहे कुठेतरी इकडे मागच्या साईडला बघ.
बॅटरी जरा.
ऐशीचा भोसडा.
हे बघ, आतमध्ये पर्यंत लय गुफा खोल आहे रे भाई.
काय करू
जा आतमध्ये शिर.
इथे खोल आहे.
मी म्हणतो इथं कोणतरी आहे तर आपल्याला, मला वाटते असं, कारण की आपण मगासपासून आलं आहे ना शांत. मला बॅटरी देतोस, मला बॅटरी, मी पुढे जातो.
इकडनं सोडत एक. हा.
मागणे दगड घेऊन ये.
तिथे आहे.
तर मित्रांनो मी आता आतमध्ये जातोय. <laughs> हा मित्रांनो इथे कोण नाही आहे, तर मी आता आतमध्ये जातोय. बापरे, आता अरे रस्ते बघ, तो त्या साईडला एक रस्ता पडलाय आणि एक इकडे रस्ता पडलाय. तर मित्रांनो आता काही समजत नाही आम्हाला.
ही दगड की अकरा.
मोठी आता.
हे ऐक काय,
सिक्रेट टनल आहे वाटतं आतमध्ये.
हे ऐक तन्मय, बोल नको थांब, बोल नको थांब, मला आवाज येतो कसला रे.
थांब थांब, आवाज येतोय कसला?
बघलांचा.
नाही थांब, बोल नको.
पुढं बघ, पुढं.
इथे कोणतरी आहे, थांब. दगड आहे ना हातात, हे दगड आहे ना हातात,
बाहेर पडेल आपल्याला.
नाही थांब, घेतला.
दगडी आहे हातात.
हा,
मला या कोपऱ्यात काहीतरी डाऊट येतोय,
हे पण वेगळेच करायला लागले आता. वटवाघळं.
काहीतरी गडबड आहे. थांब तन्मय, बाहेरच्या दरवाजाकडे जरा लक्ष ठेव आणि खालची तो होल आहे ना दुसरा, त्याच्याकडे जरा बघ.
एक जाऊन जा.
तर आता हे बघा वटवाघळ जरा वेगळेच हे करतात रिॲक्शन, आम्हाला समजत नाही की जरा पुढे जाऊन बघतो काय आहे काय.
हो, बाहेर पडा, पडा.
सगळे घाबरलेत, काय समजत नाही काय करायचं. अको तो तिथं कोणतरी आहे मित्रांनो. ह्या साईडला आतमधल्या साईडला बघा, इकडे या कोपऱ्यात एक रस्ता गेलेला आहे.
ओली ओली व्हायला लागली ना.
आता दगडी ठेवा, मी मागे येतोय.
खाली बघ डोक्याला.
इकडे लक्ष ठेव, माझ्या मागच्या साईडला लक्ष ठेव, बाहेर पडतोय.
पुढे लक्ष ठेव.
तर मित्रांनो पुढे जाण्यात काय अर्थ मला वाटत नाही, कारण की रस्ते भरपूर पडलेत आतमध्ये आणि आम्ही कुठे जाऊ आणि कुठे बाहेर पडू आम्हालाच नाही माहीत. तर आता बघतोय मी बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, तर काय समजत नाही, <laughs> सगळे इथं बसलेले आहेत. सुजल पण आहे, ते व्हिडिओ चालू आहे आमची.
तिकडे एकदा बॅटरी मार.
तिकडे जरा लक्ष ठेवा आजूबाजूला, इकडे कोणी येत नाही. तर असं आहे मित्रांनो, सगळं झालेलं आहे. एकदा परत जाण्याचा प्रयत्न करतो, पण सुजल आतमध्ये गेलास ना काहीतरी वेगळाच एकदम हे येतोय, फील येतोय,
इकडं मार रे बॅटरी.
फील नाही, आवाज येतोय.
आवाज येतो तो. हा बघ ह्या साईडला ह्या कोपऱ्यात आहे ना काहीतरी आहे इथे कोण हे मेलास. त्याच्यापेक्षा इथं जरा पायाचे निशाण बघ, आपल्याला समजेल ना कोण येतोय की नाही.
तेच मी बोलत होतो.
काय दिसतोय काय
चुकी आहे ना.
पाण्याच्या साईडला बघ, पाणी प्यायला.
मला वाटतंय
कुठलं बोललाय? हा मॅडम पण आहे पाहिजे.
पुढे
तू पाण्याच्या ह्याच्या आला.
अच्छा गावात. मित्रांनो इथे का बघा होल भेटलाय परत आम्हाला.
आईशीचा
अरे नेमका चाललाय तरी काय
ग्रुम.
ते काय समजत नाही. आकू वर बसलाय,
हो.
दिखाव इधर.
मला तर जरा रिस्की. ए मागच्या साईडला बघ, इथं भूत होईल.
ये
आकाशच्या मागच्या साईडला पण मित्रांनो एक दुसरा रस्ता आहे, मोठी गुहा आहे.
मोठी गुहा आहे.
कोणतरी आहे
आणि इथे पण आहे, इथे मागाशी मी गेलो नाही. आणि आतल्या साईडला मोजून 5-6 तरी रस्ते आहेत. इकडून वटवागळे येत आहेत. तर भरायला लागलाय आम्हाला दम. <laughs>
आमची फाटते.
तर बघा तुम्ही बघू शकता कसं झालंय.
इथे मार रे. होय.
कोपरा कोपरा.
आवाज आला तिकडनं.
हे बावा.
लवड्यानं घाबरू नका, घाबरू नका. हे लवड्यानं दगड मारला.
नाही, त्याच्या आधी तिकडे त्या कोपऱ्यात.
मग गांड घाबरायचं नाही, घाबरू नका.
मित्रांनो, आम्ही परत हिंमत केलेली आहे आणि आतमध्ये जातो आहे. सौरभ.
मित्रांनो मी आता गुफेतून बाहेर आलेलो आहे आणि काय आतमध्ये आम्हाला जायला थोडंसं एकदम वेगळं वाटतंय, कारण की बरेच वर्ष झाले आहेत. ज्यावेळी इथे काय हत्यारं वगैरे भेटलेली, एक पेटी भेटली होती हत्यारांची, म्हणजे ते प्राचीन काळामध्ये कोणती माणसं असायची, आदिवासी ना, आदिवासींची जी आम्हाला हे भेटली होती पेटी, म्हणजे पहिल्या लोकांना, त्या वेळापासून इथे कोण आलेलं नाही. आणि इथे आता तुम्ही आतमध्ये जाऊन बघितलात तर वटवाघूळ खूप आहेत. आतमध्ये जाण्यासारखं काय आपल्याला मार्ग कुठं दिसत नाही आणि बरेचसे रस्ते आपल्याला असे वाटा दिसतात तिथे आतमध्ये. आणि थोडं जायला एकदम मनामध्ये अशी एक भीती पण वाटते की आतमध्ये काय असेल एवढ्या वर्षाचं. तर आता आम्ही असंच आलेलो होतं, आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही एवढं आतमध्ये जाऊ. आमच्याकडे काय कुठची सुविधा पण नाही, बॅटरी एकच आणली आणि तिची पण हे बॅटरी लाईफ कमी आहे थोडी, त्याच्यामुळे आम्ही आता बाहेर आलो आहे आणि असा विचार करतो आहे की इथे आता येऊन काय आहे नेमकं आम्हाला असं की आतमध्ये कोणी इथे आतमध्ये जात नाही, कारण की आम्ही आता एवढ्या आतमध्ये गेलो पण आम्हाला इथं काय असं एवढं वाटलं नाही की कोणाचे पाय असे दिसले नाही. आतमध्ये पाण्याचं चिखलासारखं पण आहे मित्रांनो, कारण की कोण आतमध्ये जात असेल तर त्याचे पाय नक्की आपल्याला दिसतील. पण आता आम्ही इथे आतमध्ये गेलो तर आम्हाला काही तसं दिसलेलं नाही आहे. तर बघूया आता आम्ही आमच्या हातात काही हत्यारं पण नाहीत, काही सोयी सुविधा पण नाही आतमध्ये जाण्यासारखे, की आतमध्ये जाऊन आम्हाला परत रिटर्न यायला पाहिजे एवढी आमच्याकडे बॅटरीची ताकद पण नाही त्या. तर आम्ही आता तिथून बाहेर आलेलो आहे आणि पोरं बाकी खाली बसलेत, मी इथे आलो आणि सुजल आहे हे बघा. तर आम्ही दोघं इथे आलेलो आहे आणि आम्ही आता विचार करतो की परत इथे यायचं आणि नेमकं काय आहे ते बघायचं, कारण की मी आतमध्ये गेलो माझ्या मनामध्ये एक अशी भीती वाटत होती की आतमध्ये काहीतरी आहे मित्रांनो. तर आता आम्ही इथे बाहेर जातोय आणि नेमकं काय ही ह्या मागे काय रहस्य आहे ते आम्हाला आता उलगडा पाडायचा आहे त्याचा. तर मी आणि सुजल इथे आलो होतो, बाकी पोरं पण आहेत तिथे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता ही गुफा मित्रांनो खूप एकदम आमच्या इथे एक बायांचा ढव म्हणून आहे. तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघत असाल तर मागच्या व्हिडिओमध्ये पण ते मी तुम्हाला ती हे नदी दाखवले, तो धबधबा दाखवला आहे. त्या धबधब्याच्या मागे मित्रांनो एक गुफा आहे. ती गुफा या शिसरोंडी या जागेतून ही गुफा तुम्हाला दिसते, त्या गुफेशी कनेक्टेड आहे. कारण की मित्रांनो पहिलं तिथे काय तुम्ही वस्तू टाकली तर ह्या इथे यायची ती, म्हणजे एक पोर्टलचं काम करायचं, कारण की तिथून जी वस्तू टाकली तर ह्या साईडला यायची. तर असं आहे, ती आता बंद झाली, त्या साईडची बंद झाली, पण ही आता तुम्हाला मी दाखवलं की उघडी आहे.
तर आता बघूया पुढे कसं काय होतंय. मी आणि सुजल इथं आलो आहे, परत आमचा यायचा विचार आहे थोड्या वेळाने. तर आलो तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. आता मी जातोय खाली. तर चला मित्रांनो. तर इथं पोरं बसलेली आहेत,
पावडर लावून दिला
तर ते विचार करतात मित्रांनो की जायचं की नाही. तर तुम्ही बघू शकता, हे बघा,
आपल्याला जाऊया का आतमध्ये?
काय रे?
हे बघा
जायचा विचार आहे परत,
पण आतमध्ये कोण असला बिसला तर
पण आमची एवढे
साहिल मित्रांनो, आम्ही साहिलला घेऊन आलो, पण ती मोठी चूक केलेली मित्रांनो, कारण की तो जाम घाबरतो.
घाबरतो.
आकाश म्हणतोय, तन्मय म्हणतोय की जाऊया, सुजल पण म्हणतोय आतमध्ये जाऊया, पण
जाऊया आता. एवढा वेळ आपल्याला कोण नाही बघायला ना, आतमध्ये कोण असणार.
पण आपण आयटम बॉम्ब घेऊन जायचा
हा
आयटम बॉम्ब घेऊन
मेटकी सोबत, तो पण
मेचकी सोबत
आपण नेक्स्ट टाइम 3 वाजता येऊया आता. आणि
मित्रांनो काय झालं आमच्यासोबत, आम्ही कुठची काय वस्तू घेऊनच आलेलो नाही. आतमध्ये आम्ही जाऊ शकतो, पण आमच्याकडे काहीतरी कोण असलं तर हत्यार तरी पाहिजे काहीतरी, तर त्याच्या तोंडाकडे बघत राहून आम्हाला तो घेऊन जाईल उचलून.
रिकामी हात
परत वापस यायला धावता पण येऊ शकत.
<laughs> धावता पण येऊ शकत नाही मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेन की मी पूर्ण असं पायावर ढोपरावरतून गेलोय, कारण की आतमध्ये एकदम असं कमी हे आहे.
खाली वाकून वाकून आतमध्ये जायला.
कोण हां आर्मी टारख्या आपण हे आर्मीवाले कसे जातात एकदम झोपून, त्या प्रकारे आम्हाला जावं लागतं तिथे.
आर्मी टाईप.
त्याच्यामुळे आता विचार करू तिथे बसून आम्ही जायचं की नाही, की थोड्या वेळानं परत आम्हाला यायचं प्लॅनिंग ठरलं आहे, बघूया यायला जमलं तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन.
आज तुम्हाला घेऊन येणार आम्ही.
पण मित्रांनो मला एक प्रश्न पडला आहे की एवढं ही गुफा बरेच वर्ष बंद आहे, त्याच्यामुळे आतमध्ये कोण नाही असं आम्ही म्हणतोय, काय रे आपण म्हणतोय असं म्हणतोय, पण आतमध्ये कोण का नाही, त्याच्यामागे पण काहीतरी कारण असेल ना. आतमध्ये कोण जात का नाही, काहीतरी भीती आहे, कोणतरी काहीतरी वस्तू आहे, कोणतरी काहीतरी शक्ती आहे, त्याच्यामुळेच आतमध्ये जायला आम्हाला असं हे वाटतं. आणि आतमध्ये तिथे कोण हाय पण नाही, वटवाघळच्या शिवाय आपल्याला कोण दिसत नाही तिथे. तर सगळे तोच विचार करतात आतमध्ये कोण का नाही, हा आम्हाला एक प्रश्न पडलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आम्ही आता इथं बसलेलो आहे आणि पूर्ण तयारीशिवाय आतमध्ये आम्ही जाऊ नाही शकत. तर असं झालेलं आहे. साहिल एवढा घाबरला आहे तर त्याला तो तिथून आम्हाला आतमध्ये गेल्या गेल्याच हे करत होता की चला बाहेर चला बाहेर चला, असं कोणतरी येईल कोणतरी येईल. तर असं आम्हाला कोणतरी, आम्ही चौघंजणं, आम्हाला चौघजणांनाच यावं लागणार आहे, कारण की साहिलला आणली तर साहिलची नाही, तुला नाही आणणार परत आम्ही, काय असं नको.
तर मी येणार आहे.
तर मित्रांनो तिथून आता मी तिथे गुफा आहे ती वरच्या साईडला. आम्ही इथे किती वेळा मित्रांनो आलो असेल, पण आम्हाला इथे गुफा कधी दिसलेलंच नाही.
तर पण एक गुफा आहे, पण ती
इथं पण एक गुफा आहे, कारण की त्यालाच कनेक्टेड आहे मित्रांनो.
जाण.
तिकडून इथून असं सगळं एक दरवाजे ते खुललेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे असं पाण्याचा एकदम हे स्रोत आहे, जबरदस्त धबधबा पडतो आणि त्या धबधब्याने तिथे काय केलं तुम्ही बघू शकता, पूर्ण ते कापलेलं आहे उभं.
दाखव
हे बघा, हे बघा,
त्यांना सांग डव पण आम्ही दाखवतो बायांचा
बाहेरचा डव इथला हा डव बाहेरच्या डवाला कनेक्ट पण आहे मित्रांनो.
हां ते बोललो मी त्यांना मगाशी की.
असे अफवा आहे मित्रांनो.
तर मित्रांनो त्याचा अजून काय उलगडा पडलेला नाही, कारण की पहिली लोकं म्हणायची ते कोणी बघितलं असेल ते आम्हाला सांगितलं असेल काय रे. त्याच्यानंतर काय, हां
आजी आजोबा असे पहिले लोक म्हणायचे.
पूर्वज
त्याच्यानंतर मित्रांनो कोणी काही इथे हिंमत केलाच नाही की यायची, कारण की पहिल्या गोष्टी काय आपल्याला काय माहीत नसतं नाही, आपण त्याला हात घालणे हे बरोबर नाही, चुकीचं असतं, त्याच्यामुळे असं झालेलं आहे. आता बघू आम्ही काय, आम्हाला हे मला थोडी डाऊट वाटला म्हणून आम्ही तिथून मागं आलो. आकाशाने मी गेलो होतो पुढपर्यंत बॅटरी घेऊन, पण थोडासा डाऊट आल्यामुळे आम्ही मागं आलो आहे. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही तर आता आम्ही निघतोय, जरा खालच्या साईडला फिरतो, तुम्हाला दाखवतो कसं आहे.
इथे किडे वगैरे पडलेले होते.
आणि थोड्या वेळ परत यायचं झालं तर तुम्हाला मी नक्की दाखवेन. पण आता मी बाहेर आलोय, सगळं घेतलेलं आहे, तिथून काय बॅटरी वगैरे आणली ते बाहेर आलो. आणि इथे जरा खाली खाली जातोय, इथे एक धबधबा आहे अजून एक, तिथे आम्हाला काय बघायला भेटते की बघूया. पण इथं तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतंय. इकडे मित्रांनो टुरिस्ट पण येतात, बरीचशी पोरं वगैरे पण येतात इथे. तर साहिल सावकाश पाय सरला तर जाशील खाली. तुम्ही बघू शकता मित्रांनो असं आहे इथे. मित्रांनो आमच्या इकडे बऱ्याच असे तुम्हाला म्हणजे रहस्यमय अशा काही गोष्टी आहेत, ते अशा बघायला भेटतील. हे बघा
जमिनीच्या आतलं पाणी येतं सगळं.
मित्रांनो, हे बघा वरतून पाणी येतं, काय संबंध पण नाही पाणी यायचा वरतून, पण हे पाणी कुठून येतं तुम्ही विचार करा, कारण की वरती पूर्ण तुम्ही बघितलं तर डोंगरच डोंगर आहे. हे बघा आता इथे खालच्या साईडला आलेलो आहे आम्ही, आणि इथे एक धबधबा आहे. तन्मय पुढे गेलेला आहे. तन्मय मागच्या वेळी आम्ही इथेच आलो होतो, तो वरतून आलो आम्ही, तिकडून आलो. हा जबरदस्त. हे बघा मित्रांनो,
दगड दिसते काय रे अजून?
बॅटरी पकडतो, बॅटरीला खाली.
दिसायला लागली यार.
हे बघा मित्रांनो,
पाणी टाकण्यासाठी होती.
टाकल्या तिथे मागे मी सगळी.
हो.
तुम्ही मारता ना पाणी.
असं आहे मित्रांनो सगळं तुम्ही बघू शकता.
पाणी कमी झालंय.
पाणी थोडं कमी झालंय कारण की पाण्याचं हे थोडं, तर मी ह्याच्या आतमध्ये नाही ना कुठं काय.
नसणार आता, कारण की इकडं समोर लोकांचाच जागा आहे ना.
हे बघा मित्रांनो, तर हे तुम्ही इथं असं
खाली कुठे इकडनं बघतो.
पाय सारला तर मित्रांनो गेमच आहे.
100 रुपये.
आकाश आणि साहिल बसलेत तिथे, आणि मग आम्ही तिकडे पुढे जातोय त्या साईडला, मला दाखवतो.
तुम्ही बाबा खाली चला.
हे नाही का तुम्ही
हा, आम्ही वर केले.
हे तर वरती थांबलेत.
उडी टाकणार आहे वरनं.
मग
1 लाख व्ह्यूजच पाहिजे आम्हाला, उडी टाकणार.
1 लाख व्ह्यूज. तर मी आणि तन्मय आता जातोय खालच्या साईडला तिकडे, मला दाखवतो मित्रांनो. हे बघा तन्मय, असं नाही वाटत तुला कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी आलो? एवढ्या जवळ मित्रांनो आमची ही जागा आहे, म्हणून आम्ही काही एवढं येत नाही, कारण की तिथे असं असेल काय शक्ती कुठची वाईट आम्हाला सांगता येत नाही. जुने लोक म्हणतात की असं असं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा. अरे वा जबरदस्त.
तो त्याचा तो दाखवतो वॉटरफॉल आतनं पाण्याच्या पाईपासारखा येतो.
एक नंबर. तो बघा मित्रांनो कसा येतोय, आतून येतोय तिकडून पाय, एकदम जबरदस्त हे करतोय. तर मी इथं आलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता, एकदम भारी वाटते मित्रांनो, जबरदस्त सीन.
चल
माझ्या मागे तुम्ही बघा.
चल फोटो काढले.
मी आता निघालो इथून, थोडा वेळ खाली गेलो होतो आणि तिथून आता घरी जातोय. तर आकाश दमलेला आहे, त्याला भूक लागली जाम. तर पोरं पण बाकी दम लागलाय त्यांना पण, भूक पण लागले जाम. चला ए साहिल, बॅटरी नीट बघ फुटल. तर असं आहे मित्रांनो, ती गुफा इथपर्यंत आहे. हे बघा आम्ही आता जातो ना ह्या वरच्या एरियापर्यंत आहे, त्याच्यामुळे ती खाली गेले. हे बघा आता आम्ही जातोय. ही नदीच आहे ना पूर्ण हा?
हो, इकडे या नदीच्या खाली गुफा आहे.
ह्या मित्रांनो ही नदी आपण आता ज्याच्यावर चालतोय ती गुफेच्या वरती आहोत आपण. आणि आता आम्ही निघालोय घराच्या साईडला, तुम्ही बघू शकता हे बघा. तर आम्ही निघालोय आता.
गुफा गुफा करून जाणार.
तर बघूया पुढे आम्हाला यायला टाइम, म्हणजे यायचा मुहूर्त कधी येतोय बघूया,
पण फोटो एक नंबर आले.
बघूया पुढे कसं होतंय.
पण तुम्ही आणि चिंगली चिंगली करत आली बाय.
आम्ही आलेलो ना, बस झाला आम्हाला.
ए ब्राझील आणि लवडू.
खालतून आम्ही आलेलो आहे आणि आता आम्ही निघालो घरी.
या बॉबीला नाही विचार मला
तर दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि बराच वेळ झाला आणि ऊन पण खूप वाढलेलं आहे. तर येता येता आम्हाला मोराचं पीस भेटलेलं आहे बघा, मोरपंख.
आलेला होता 11 वाजता.
तर आता मी घरी जातोय. तर मित्रांनो तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक करा, व्हिडिओ जर आवडले असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओत. काय रे, चला तर पुढच्या व्हिडिओत भेटूया.
होय, जय महाराज.
जेवायला.